महत्त्वाची बातमी आपल्या हाती पोहोचतीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील वाशी इथला आणखी एक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. या अठरा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख हत्ये प्रकरणातले मारेकरी स्कॉर्पिओ सोडून रस्त्यानं पळून जाताना दिसत आहेत. पाठीमागे पोलीस असताना देखील पोलिसांच्या समोर हे आरोपी पळून कसे गेले असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. स्कॉर्पिओ रस्त्यावर सोडून हे सगळे आरोपी पळून जातानाचा हा व्हिडिओ आता समोर आलाय. सुरेश जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सुरेश, हा व्हिडिओ नेमका कुठला आहे, काय याबद्दलचा तपशील आहे?
संतोष देशमुख हत्ये प्रकरणामधील ज्या, ज्या दिवशी नऊ तारखेची घटना घडली होती आणि आरोपीने अपहरण करून हत्या केल्यानंतर रस्त्यावरती डेड बॉडी टाकून हे पळून गेले होते आणि वाशी चौकात म्हणजे जात असताना पारा चौक म्हणून वाशीमधलं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणचा हा सीसीटीव्ही फुटेज आहे ज्यामध्ये आरोपी हे रस्त्यावरती स्कॉर्पिओ लावतात आणि त्या स्कॉर्पिओमधून तब्बल सहा जे आरोपी आहेत ते सहा आरोपी तिथून पळून जाताना पाहायला मिळतात. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर या ठिकाणी नाकेबंदी देखील करण्यात आलेली होती, पोलिसांना अगोदरच अलर्ट करण्यात आले होते, आरोपी या दिशेने गेलेत हे देखील माहीत होतं. मात्र पोलिसांच्या हाकेच्या अंतरावरून हे सगळे आरोपी पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग का केला नाही असा सवाल देखील त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. विशेष म्हणजे ज्या दुकानामधला हा सीसीटीव्ही आहे तिथल्या दुकानदाराला देखील विचारलं, मात्र पोलीस अवघ्या हाते हाकेच्या अंतरावर होते, मात्र स्कॉर्पिओ सोडल्यानंतर कुठल्याही पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला नाही. जर पोलीस त्यांच्या पाठ पाठीमागे जर पाठलाग केला असता तर हे आरोपी त्याच ठिकाणी सापडले असते असं देखील तिथले जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांनी सांगितलं. मात्र तब्बल आता साठ दिवसानंतर अशा पद्धतीचे नवनवीन जे व्हिडिओ येत आहेत, सीसीटीव्ही फुटेज येत आहेत, त्यावरून पोलीस प्रशासनाच्या जी कार्यप्रणाली आहे त्याच्यावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. मात्र जे सहा आरोपी आहेत त्यांनी रस्त्यावरती गाडी लावली आणि पोलिसांची नाकेबंदी पुढे सुरू असताना ज्यावेळेस एखादी गाडी रस्त्यावरती लावली जाते आणि त्यानंतर त्यातून काही लोक उतरून पळून जात आहेत, त्यावेळी पोलिसांनी क्विक ऍक्शन घेऊन जर त्यांच्या पाठलाग करून जर त्यांना पकडलं असतं तर साहजिकच ते सहाचे सहा आरोपी त्याच वेळी सापडले असते, नव्हे की त्यांना सोडण्यासाठी एवढ्या नऊ पथके रवाना करण्यात आले.
खरंय.
त्यामुळे एकूण त्या संपूर्ण पोलिसांची जी यंत्रणा आहे त्याच्यावरतीच जो संशय आहे तो व्यक्त केला जातो.
धन्यवाद सुरेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.